आज इथं काय चाललंय स्पेशल बेत व्हिडिओवर पहिल्यांदा दाखवायचं आहे मच्छी. अगं अशी काळे काळे घाण दिसते का नाही? आता हे सगळं हे केलंय, आता लिंबू पिळलंय ना, आता बघा चमत्कार ह्याचा.
लिंबू आणि मीठ मीठ टाकलं तर लईच वेगळं होत्यात.
आता एवढं वेगळं एवढं स्वच्छ दिसते का नाही? आता बघा काळं पाणी किती निघेल. पहिल्यांदा तर धुवून काढलंय. बाश का अर्धच पिळ, आंबट लागल आंबट.
येईल. हा बरं चालतंय. हा वत आता पाणी.
होता पाणी.
मिठानं पण धुतल्यावर लय फरक पडतोय.
होत पाणी.
वत वत वत, काय पाण्याला कमी नाही आपल्याला.
तू चोळू पण नको, नुसतं पाणी ओतून दाखव की कसं त्याला लिंबाला वता की बदा बदा.
वर न वत आकाची त्याला थोडीशी होका होका.
आजी लय बामणी नाही माश्या बाबतीत बरं का, त्याला हात तर लावित नाही. मला करायचं नसल्यामुळे दिदीला सगळा लोड आला ह्याचा. आता
त्याला काय होतंय खायचं म्हणल्यावर.
ही धरते का बाहेर पाणी?
दीदी करते, तिला आवडत्यात खायला बी आवडत्यात.
नको थांब आता पाणी होतो आपण. होका होका चमत्कार.
आता हे पाणी बघा कसलं घाण निघलंय. मासं बघा आता किती चकाचक, लय चकाचक.
आता मीठ वाचल्यावर बघा काय होतंय. मीठ वाचल्यावर बघा काय होतंय.
मीठ नाही होतात लिंबू पिळल्यावर.
नाही होतत का? मागच्या वेळेस वाचलेलं.
धर ना.
असं आता इथं लसूण सोलून घेतलाय, कोथिंबीर,
अगं आजी कसं धरते तू?
मच्छीला मच्छीला हात लाव की म्हणजे मग ही नाही व्हायचं.
पाणी ओतून देतात, दुसरं पाणी ओतते. वता पाणी त्यात. आजीला भांड्याची घाण वाटते म्हणून आणलेल्याच कॅरीबॅगमध्ये रिटर्न पाणी चाललंय आमचं.
धर.
असं जुगाड कोण कोण करतं ते सांगा नक्की कमेंट करून.
राहू दे, तुला नाही जमत, मम्मीला भारी धरते.
हिथं हे
आमच्या आजीला माशाची घाण वाटते.
हे धर ना पिशवी धर.
दे बाहेर फेकून.
अजून धुवायचं नाही का एकदा?
2-4 वेळा धुतल्यात की
जाऊन दे एकदा पाणी होत चल.
हा तेच म्हणलं.
त्या काळ्या पिशवीतच भांड्याचा वास येतो. खायला आजीला आवडत नाही त्या गोष्टी, आजी करत बी नाही.
अहो कसलं घाण तोंड करते, दुसऱ्याला खाऊन दे की.
ते पिलीकडून दिदीकडून करून घेईल.
ए मी कुठं काय म्हणते तेव्हा
वत.
आज आमचा असा
तुला मदत करते,
हा हळूहळू हळू.
रोजचा व्हिडिओ असतो बरं का.
हा वता.
तुला मदत करते उलट.
आजीचं आणि दिदीचं काय मेळ खात नाही, गॅस पुढं खात नाही आणि कुठंच खात नाही.
बस का?
आणखी अख्खं घेऊन दे की बाहेर धुवून.
त्यामुळं मला ह्यांचं जुगाड जुळवावं लागतं सारखं. यांचं सारखं असतं
हा वत.
बस पिशवीत पाणी नाही बसायचं.
होतो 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 तू मे मे.
मी बाहेर होतो ना त्यांना,
अगं वाशाळ वास मारायला सगळं पटांगणाला.
बाहेर येते.
तिकडं लांब फेकून येते ना.
धर, नको लांब मासं जात्याल त्यात. हात लाव मगाच्या वाणी.
लय धुईला लागतं पण ह्याला बाबा. पण काट मला आत्ता खायला यायला लागले.
इथं धुवून पण दिल्यात, खवलं काढून पण दिल्यात. फक्त इथं धुईचं तर पण लिंबू पिळून धुतल्यावर 3 पाण्यानं लई झालं धुईला. पण हे आमचे कव्हर बसतात अर्धा हंडात असं होतं. एक आमच्यात असं काम असतं
निघालं ना चकाचक. तिला म्हणलं होतं नाही बाया ते किती मला नाही ते मासे तेवढं.
आजीनं धुतल्यामुळं.
तेवढं हाय तेवढं वत चल, तेवढं वत ना.
एक तर आज ना सगळं झालंय गोंधळच.
हो, ह्याच्या ओतायचं बरं का, म्हणजे काय असलं तर ह्याच्यावर ह्याच्या वाद.
आज कसा गोंधळ झालाय मैत्रिणींनो, केलंय कालवण कारलं, पाताळ नाही.
वतकी सगळं बाद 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 बाद.
आणि त्या बाजरीच्या भाकरीला जरा वायच पातळ असल्या बरं लागतं, ते आजीला आवडतं, त्यामुळे आजीनं आज दुपारीच कारलं करून ठेवलंय.
अख्खं वत.
कारलं सुकं असतं, पातळ असतं का?
चव नाही ना लागत त्याला, लिंबू मिरच्या टाकल्यावर किती छान कारलं होतं, पण त्यांनी केलंय आपलं घट घट घट.
मग सगळं धरून टाकलंय.
आणि मासंही, आणि त्यात पोट नाही भरणार आणि भूक नाही भागणार. जेवायच्या आधीच वाटतंय या नको जेवायचं.
अगं वरण भात आणि कारलं करायचं होतं आणि थोडा रवा करायचा होता.
तेच ना. अजून लय खोबरं राहिलं त्याच्यामध्ये.
आता एवढं करायचं होतं पण केलं नाही.
आता इथं माशाचं चालू.
आता इथं धुवून घेतले ते स्वच्छ असं मासे. आणि आता तिथं लसूण, खोबरं आणि कोथिंबीर, साधे सोपी रेसिपी आमची आपल्याची. दीदीला करायला लावल्यात, आजी नाही करत आणि खात पण नाही, त्यामुळं करत पण नाही.
हम्म. ती बोटाने का काढते? कारण त्यात थोडंसं राहतंय ना.
तिच्या आवडीचं असल्यावर तिला जीवापूर्वक करते, तिला आवडते मासं खायला. आणि पप्पांना आणल्यात ते आणल्यात उशिरा.
मला आत्ता खायला यायला लागलंय.
आणि आत्ता म्हणजे आमच्यात मी नांदा आल्यापासून दोनदा ती गमेल काढून या जा बाहेर तुम्ही. दोनदा का तीनदाच मासं आणल्यात फक्त, 2-3 वेळाच. ही तिसरी वेळ असेल लई तर. पहिल्यांदा आणलं, तिसरी नाही चौथी वेळ आहे.
चौथी.
मागं दोनदा आणलेलं ना आत्ता दोनदा. आणि आम्ही आपलं लई नाही डोक्याला ताप करत, कारण आजी नाही खाते, शिव नाही खात, आणि आम्ही दोघं तिघं खायला, त्यामुळं लई नसतं करायचं, तामझाम नाही लई करत आपलं.
मग तवर तापतंय, मी हात धुवून आले.
एवढं बास होत्या दिदी मी दिदीचं पप्पा तिघंच खाणार, कोण खाणार दुसरं. नका ठेवू त्याला खायला, उचला.
आता आहे ना असं करायचं आणि याच्यामध्ये मीठ टाकायचं जरा, थोडंसं भाजलं ना मग आणि मग मसाला टाकायचा.
नका का तिची रेसिपी बघा, मच्छी रेसिपी दिदीची बघा.
अजून तेल होतं काय काकडी?
भाजू द्या, लई तेलकट खाणं चांगलं नसतं बाळा शरीराला.
हा, आमच्या मटणामध्ये
आणि आता जास्त दिवस झाला आमच्यात, म्हणजे बरेच दिवस झाल्यागत वाटते, वशाट पण नव्हतं आणि अंडे पण नाही. त्या दिवशी अंड्याचा झाला तमाशा, त्यामुळं अंडे पण नाहीत. आणि ते खाल्लं म्हणजे खायला वाटतं.
लाखाचं 12,000 केलं.
हां, तो व्हिडिओ बघा तुम्ही, अंडी नाही त्याच्या अंड्याचं लाखाचं 12,000 आजीनं कसं केलं तर ते आजीची नुसते आमच्या गडबड असते. काय करायचं म्हणलं कवा उरकून घेईल ते, ध्यान राहू नाही राहू निम्म करपून जाऊ काय तिकडं, पण उरकायची घायला असते, त्यामुळे ते नीट नाही होत.
आता करते ना मी माझं आजी का अशी मध्ये मध्ये येते, खात तर नाही.
बघू दे की तू कशी करते म्हणजे मी पण.
आता बघा कोण कोणाकडून शिकतंय आमच्यात, बघू दे मला.
बस की एवढं तेल. आता नाही आकडी अजून तेल ओतले, मग जरा बरं वाटते मला. का असं चाललंय इकडं? बोल की आजी काहीतरी.
आणि शिवून शिवचे पप्पा गेल्यात, गुरुपौर्णिमा आहे त्यामुळं माझ्या गुरुच्या घरी, इथं जवळच आहे या, त्यामुळं
गॅस जरा कमी कर ना.
भाजू दे की.
तिथं गेल्यात.
मग कर परत.
आणि ती आणि शॉर्ट व्हिडिओ पण सोडलाय ना आपण, ते बघायला विसरू नका.
शॉर्ट व्हिडिओ पण सोडलाय ते बघा.
आणि आपला सबस्क्राईब झालं, जरा आनंद वाटतोय.
झालं, त्यामुळे आनंद व्यक्त करते दीदी मास पार्टी.
हा.
तुम्हाला पण आमच्या 1000 सबस्क्राईब झालेल्या शुभेच्छा देतो आम्ही, का तर तुमच्यामुळंच झाले ते झालेत.
लगेच नाही वाटायचं ते, थांब की.
मीठ हां, लय होईल, थोडं कमी कर.
एवढं होतं का मम्मी?
दीदीला नाही एवढं कळत अंदाज अजून स्वयंपाकाचा. आजी करते खराट टाक. आजीनं गेल्या शनिवारी हुलग्याची भाजी केली ना, खराट खराट घोट.
हो, शनिवारी.
एकदा मीठ टाकलं आणि टाकलं का विचारलं, मी लक्ष दिलं नाही, दोनदा टाकलं जे खराट घोटच झालं. आणि कशाला कोणी बघितले, डायरेक्ट आम्ही सगळी संगत जेवाय बसतो, शिव पण आमच्याबरोबर बसतो.
आणि परत ना म्हणते की बाया लई नको टाकाय, मोकार खराट होईल.
हो का आजी कशी बसली, आजीला मासं करता येत नाही तर बघा असेल का कोणाची आजी अशी, नक्की कमेंट करून सांगा.
गॅस कमी कर ना जरा.
आणि गप्प पण नाही बसत, मग दिदी चिडती. बसलंय तर बसलंय, गप तरी बसावं ना, कमी कर करपल फलानं कर दुनिया कर, पण ती वाईट टाकते त्यामुळं आजीवर.
मग काय.
मग गप बसावं आपलं, बघावं काय होतंय ती. गप बी नाही बसायचं. बरं करणार नाही, हात सुद्धा लावला नाही. भांड धुईला लागेल म्हणून आजीनं कॅरी बॅगमध्येच पाणी वड्याला पोच केलंय, पण ती हात पण नाही लावला.
हा.
आणि मग गप तरी बसतात का बघा की. त्यामुळं दिदीचं आणि आजीचं काही मेळ खात नाही.
मग काय करतय नाही मम्मीच.
मग आपल्याला वाटतं कोणाची बाजू धरावी, पुरीची धरावी का आजीची धरावी. मग आईचं रे कुठल्या पण मरण असतं आज्या नातीच्या घोळात. आणि आमची आजी अशी करत नाही काय पुढं होऊन, कधीच नाही. सकाळी म्हणलं आज पौर्णिमा आहे, निवद नारळ करा.
एवढं होतं
आमची आजी म्हणली तू चांगलं झाल्यावर कर, तू चांगली झाल्यावर कर.
एवढं.
मग या आजीला आमच्या ती पण करायचा कंटाळा येतोय.
दुधाची गाडी आली काय? अय, दुधाची गाडी आली का?
थांबा, मी दूध गाडी आली मैत्रिणींनो, दूध घालून येते, मग बोलू आपण.
आली.
बघा इकडं दीदीची रेसिपी झाली, मी दूध घालून येतो. आता कसं शिका हाणायला.
मास ठेवलं पण मसाला मी पांगवलं नाही ना, मग दुसऱ्या बरोबर मसाला लागतो, मग पलटी करायचं.
आता दीदी हाय शिकाव. आणि नेमकं माझं प्रॉब्लेम आणि मास संगत येतात.
संगच असतंय.
गेल्या बी महिन्यात मला प्रॉब्लेम आल्यावर मासा आणला, ह्या बी महिन्यातच मला प्रॉब्लेम आल्यावर मासा आला.
तसं चिकनचं नाही एवढं जमत, म्हणलं चिकन नाही आणत बाबा.
चिकन नाही, सकाळी म्हणलेलं आज पौर्णिमा आहे, निवद नारळ करू आपण आजीला, मग कोंबडा कापू. आजी नको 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 नको, तू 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 नीट झाल्यावर तुपले तू कर बाई, नको नको नको.
अगं मग गाडी गेला म्हणलं होतं करावा.
आता असं काय होणार आहे मैत्रिणींनो, आज आहे रविवार, आज नाही झाला, आज पहिला दिवस पौर्णिमेचा, बुधवारी आहे चतुर्थी, परत येईल एकादश. आणि मग दिवस किती राहणार आहेत, मंगळवार शुक्रवार. तर मंगळवारी केलं तर ठीक आहे, शिवचं पप्पा घरी असलं तर अख्खं देव हिंट्याल, नसलं तर कोण करायचं.
का इकडं?
हां, आणि मग तुम्हाला सांगते, मग शुक्रवारी आहे शिवच्या मामाच्या घरी बकरं, तिकडं जायचं आहे शिवच्या देवाचं बोललेली ना माझी मम्मी, ती बकरं तिकडं जाणार आहे फलटणला
अगं मध्येच मसाला राहिलाय मम्मी.
आणि जाणार आहे, त्यामुळं तिकडं शुक्रवार जाईल. मग रविवारी केलं तर आहे, नाही तर काय काम निघालं ना रविवारी बी राहत असतंय. जाऊ दे आता, मी म्हणले आजीच्या आमच्या ह्या वेळेस ना निवड नारळ आजीच्या मनावर करायचा. तर आजी म्हणल ना जेव्हा म्हणल ना करायचं तेव्हाच करायचं, दरवेळेस माझी घाई असते. आणि आपण शेतकरी काही घडीत निघतं. सकाळी पण उत्साळा बांधायचा होता आणि शिवच्या पप्पांना रविवार असून अचानक फोन आला कामावचा. मग शिवच्या पप्पांना असंच ती रानातलं पोती नेऊन टाकलेली खताची, ती पटपट पटपट दोघांनीच काढलं. मग ते गेलं कामाला आणि मी गेली गाया घेऊन, असं झालं.
बघा दिदीची कशी अपघात चालली.
मध्ये मसाला राहिलाय ना, त्यामुळे तसं झालं. आ.
बघा इकडं बघा, आमची आजी कशी पुतळ्यावाने दिदीची मजा बघते. आहेत का तुमच्यात अशा आज्या सांगा ना मला, कमेंट करून सांगा.
ती हात लावून देईना. ती हात लावून देईना.
नक्की सांगा.
मग ह्यामुळं मी म्हणते दिदीला असला काय कारभार मी चांगले असल्यावर करत जाईल, नाही तर तसं नाही करायचं.
तिला करून देईना, करत होते की मी.
आणि आजी बसली इकडं.
ओके, हो गया हो गया.
ती म्हणते
आणि दिदीला फक्त आवडतो असला आयता कारभार, भांडी नाही घासायची, झाडून नाही काढायचं, काही नाही काय नाही काय नाही, असं आहे आमच्यात परिस्थिती.
अब हम झाकण ठेवा.
दोघे हिताच्यांना केल्यात बघू आपण कसं काय मासं त्याच्यात सामान लय वापरत नाही माझ्यावानी. सामान वापरलं नाही तर कुठलीच गोष्ट चांगली होत नाही.
मला असं वाटतं.
मग आता निवड नारळ करायच्यात. शुक्रवारी शिवच्या मामाच्या घरी गेलो तर तिकडचा थोडा व्हिडिओ पाठवू. आता शिवचं पप्पा आणि शिव गेल्या त्या गुरुच्या घरी, पण तिथं काय व्हिडिओ काढणार नाही दोघं. तुम्हाला जर बघायचं असेल तर Dipali Shitole चॅनेलवर जा, सबस्क्राईब करा.
त्या चॅनलला
आणि त्याचा आता गुरुचा माझा व्हिडिओ सोडलाय, त्यांच्या देवाऱ्यापुढं फोटो असं जॉईन करून मी गेले नाही, त्यामुळं जाणार होती. शिवच्या पप्पांपाशी पोशाख दिलाय आत्ता. आणि नेमकं मी फळ उचलले चिक्कू, ते चिक्कूच ह्या दिवसात भेटलं नाही आणि त्यात उशीर झाला, शिवच्या पप्पांना भेटलंच नाही, त्यामुळं नाही नेलं ते न्यावं लागतं एकादशी दिवशी.
अननस का नाही उचलला, सफरचंद का नाही उचलला, चिक्कू उचलला, चिक्कूच नाही गावला.
डोळं झाकायला लावतात, सगळी फळं फळं ठेवतात, मग चापत चापत कुठं हाताने त्यात
मम्मीने तर आज लिंबूकडेच गेलेली. हाय व्हिडिओ तो पण बघा.
नारळ का लिंबू काय माहिती.
लिंबू लिंबू होतं ताटात.
कसा बाहेर अंधार पडलाय, तुम्हाला दाखवते.
अंधार आहे बाहेर आणि आपलं मासं चालत मस्त पैकी.
उलटी शिकून निघशील माहिती का?
आमची आजी अशीच नाही.
मग आता आजी उभ्या जिंदगीत नाही शिकली, नातीला नववीला शिकवाय निघाली.
मग काय
आजीचं वय आहे 56.
मला लय वास येतो त्याच्यामुळे मी नाही करू वाटत.
हा, आजीचं वय आहे 56, आणि 56 वयात आजी मास करू शकली नाही आणि तिला नववीतच म्हणती या शिकून घेते.
हा ना, आजी नाही करता आलं तर मग तू शिकून.
नाही तिला शिकवणार स्वयंपाक लवकर. तिला जर स्वयंपाक शिकवला तर आपली मग मजाच होईल. तिशी दिवस
परत नको ना पलटू, असंच राहून दे. का असं झालं आपलं मासं
पलट सगळं
पलटोय एवढं.
शिकून निघाय काय, पण लेकीच्या जातीला कुठलं सुख असतं? तुम्हाला 3 सुना आल्या मग काय तुम्ही त्यांना बसूनच ठेवल्या का? सासूची आईच झाली, सुनांची कुठली आईच झाली का आतापर्यंत?
आणि खरं सांगू का, मी ना माझी दहावी झाली ना पण मम्मीला
क्वचित एखाद्या सासूची आईश होती. आणि आत्ता कसं झालं या, पहिल्या बायांना वाटतं आम्ही केलं आम्ही केलं आम्ही केलं, तसंच त्या सुनांना करायला बघते त्या. आणि सुना काय आत्ताच्या ऐकून घेत नाही त्या.
सुना काय.
जे असं लोकांचं सांगते लई नमुने आहेत. पहिल्या बायांना सुनांना सासून केलं ना आत्ताच्या सुना बी करतात, त्यामुळे त्या मधल्या बायामध्ये चिंबल्या गेल्यात. तसं आमच्यात नाही बाई. आमच्या आत्याला नव्हती सासू, आणि आमच्या आत्याना म्हणजे आमची पहिल्या आत्या वारल्यावर दुसऱ्या आत्या लगेच वेगळ्या राहिल्या, त्यामुळे आमच्या आत्याला सासूचा आणि पिसूचा तसला काय गंधच आहे का हो?
हा ना.
नाही नाही, ह्यांना काहीच बाई.
आपल्या सासर.
कळत नाही.
कळत नाही. आणि ह्यांना आम्हाला म्हणजे आम्हाला हे करायला तर आमचं काय हे ऐकून घेत्याल वय, आणि ह्यांचं लेख आम्हाला शब्द तरी बोलून देत्याल का?
हे अलीकडचं कर ना.
नाही देत.
केलंय पण ती मसाला नाही लागला त्याला.
बोलून देत्याल का ह्यांचं लेख? त्यामुळे ह्यांचं आयुष्य ना लय सुखासुखी गेलंय, तसं आमचं नाही जाणार आहे. कारण आम्हाला ह्यांचं पण दडपण अजून दडपण येतं, शिवच्या आजीचं पप्पांचं भीती असती.
म्हणलं नाही.
बंद करू का?
झाकण ठेव आणि मंद केलंय ना, झाकण ठेव. आता आपलं केलं दिदीनं कसं तरी येडवाकडं आणलं होतं, आता फेकून जे द्यायचं त्याच्यावरच सांगून सांगून.
आणि बंद करते. चांगलं नाही केलं.
नाही, छान झाले.
आजी खाईल मग सांगल.
हा आजी म्हणते मी का खाल्लंच ना आयुष्यात मासं नाहीत खाल्लं.
आजी खाईल सांगल. नाही.
मासं नाही खाल्लं. मला वासच येतो त्याच्यामुळे मी.
आजी ना आमची चिकन खायला वाकडं तिकडे होती. आजी लागतं बकऱ्याचं, बकऱ्याचं लागतं आणि बकऱ्याच्या खसता अंग आणि बोकडाचं लागतं शिवच्या पप्पांना.
का इकडं
त्यामुळं आमच्यात खायचं का कारल्याची भाजी केली.
कारलं खूप छान.
मला असलं कारलं आवडतं, कोणाकोणाला आवडतं कमेंट करून सांगा. त्यात ना लिंबू टाकायचं, मिरच्या टाकायच्या, मीठ लावून
निंबू, मिरची.
कडू असत आहे मला तर.
हे करून ठेवायचं.
कडू नाही लागत.
कारलं कडूच असतं, किती करा कसं करा, थोडं तर नॉर्मल कडूच लागतं.
गुळ टाकायचा
त्याला मीठ.
का तर त्याला कारलं म्हणतात.
गुळ.
तिकडे झालं मच्छी, इकडे झाले कारलं आणि बाजरीच्या भाकरी.
तुम्हाला ना
शिवून शिवचे पप्पा येतील तिथं जेवण आहे. ते काही त्यांचं नाही जमत ते सांबर भात तसलं खाऊन, त्यामुळं त्यांचं पोट नाही भरणार. ते येतील मग घरी जेवायला.
तुम्हाला मासं दाखवते आपला. आणि
खाल्ले तर खात्या, नाही तर नाहीत खाणार.
त्याच्यावर किती मीठ.
आणि इकडं बसली आजी. आणि कोणा कोणाच्या आजीचं आणि आजी पटत नाही.
आजी
गुरुपौर्णिमा असते म्हणजे मी असं ऐकू नये, वर्षात नाही एकदा आपण जो गुरु असेल कुणी पण असू द्या, कोणाचं काही असू द्या, साधा छोटा मोठा धंदा त्यांच्यापासून. आणि जोपर्यंत आईबापाच्या तैतवर मुलांचं शक्यतो शिक्षक आणि आई वडीलच गुरु असते.
आमच्या शाळेत एका पोराने दिलं की सरांना आज तास होतं तर फुल.
हां, मग ती गुरुपौर्णिमेला गुरुला आपली गुरुदक्षिणा फुल नाही फुलाची पाकळी तरी द्यावावं, द्यावावी.
फुल आणि नारळ दिला.
का तर जन्मात येऊन गुरु करावाच. गुरु केल्याशिवाय जीवनाचं सार्थक नसतं असं म्हणतात. आता तुम्ही केला का गुरु?
केलाय ना.
कोण?
गुरु नाही, गुरुबाब.
गुरु भाव नाही, गुरु सांगते मी.
गुरु आता इथं आहे की जगताप मळ्यात, पण आपलं म्हातारं एवढं आधी छंद होत.
अहो पण जीवनात येऊन गुरु करावा ना, जीवनाचं सार्थक होत नाही.
नाही ना.
जगत कसला गुरु गेलाय जगताप मळ्यात?
हिने.
शिवच्या पप्पांना ज्यांना गाडी शिकवली ना, ड्रायव्हर आहे ते, ज्यांना गाडी शिकवली ती त्यांचे गुरु. आता मला ज्ञानमाळ घातल्यामुळं मला गुरु आहेत. मी म्हणजे कोरोनाच्या काळात माळ काढली, आधी माळ होती तेव्हा पण मी गुरु केले ते साठे महाराज.
हम्म.
त्यामुळं ज्याला त्याला गुरु. आणि दिदीला आणि दादाला पप्पा मम्मी गुरु,
आई वडील आणि शिक्षक.
हे गुरु. जाऊ द्या मैत्रिणींनो, व्हिडिओ लय मोठा होत चाललोय.
आणि थांबा.
आज गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
आ.
नाही गुरुपर्यंत पोचता आलं तर कमसे कम गुरुकडं दोन शब्द तरी बोला, कारण आजच्या दिवसाला जेवढं महत्त्व आहे तेवढं परत नाही आहे.
आणि आपण यथाशक्ती, या गुरु काय मागत नाही मला हेच द्या, त्यामुळे आम्ही दिलाय पोशाख, पण ज्याच्या त्याच्या शक्तीनुसार काही का होईना नारळ म्हणलं तरी गुरुला घेऊन गेलं तरी ती काय मागत नाही ना, आपण काय त्यांना द्यायला आपली परिस्थिती असेल त्याप्रमाणे करतो, पण करायचं असतं. असं आजच्या दिवसाचं शास्त्र आहे आणि वर्षातनं एकदाच येतो तो, म्हणजे ज्याच्या त्याच्या गुरुसाठी तो दिवस चांगलाच असतो. पण काय विशेष असेल ते असं गेल्या वर्षी मला असं गेनमाळ नव्हती तर मला काहीच वाटत नव्हतं, पण ह्या वर्षी काय काय माहीत आंबाबाई यायचं म्हणजे काय
आणि
हुरहुर वाटत असेल.
असेल, मला हुरहुर वाटला आज दिवसभर, मला करमलं नाही, का करमलं नाही काय माहीत, कारण माझ्या जीवनातली ही पहिलीच गुरुपौर्णिमा होती.
हा हा. हा, पहिल्याच त्याच्यामुळे.
त्यामुळं मला आज दिवसभर म्हणजे मला माझ्या मनाला हुरहुर लागली, का लागली काय माहीत नाही, तर मी इथून मागं असं कोण पण कुठं जायचं म्हणलं की मी नावं ठेवायची, हा गुरुपौर्णिमा आणि ते अमकन फलानं, पण त्यात आलं ना म्हणजे त्या मार्गाला असलं ना मग त्याची किंमत कळती. मग ते म्हणायचं की माझं गुरु इथे गावातल्या गावात मला नाही गुरु व्हायचं, मग मी म्हणायची जाऊ दे मरू दे, आपण झालोय ना गावातल्या गावात, आपलं आपण टिकवायचं, टिकवायचं आपल्या हातात आहे, आपल्याला थोडीच का कोणाला कोणाला ज्याच्या त्याच्या मानानं मानाला ते किंमत दिल्यावर टिकतं. काय म्हणायचं आहे तुम्हाला?
चला, आपलं व्हिडिओ किती मिनिटाचा झालाय?
व्हिडिओ लय मोठा होत चाललाय मैत्रिणी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला नवीन कसा असाल तर सबस्क्राईब करा.
लाईक करा.
आणि अजून एकदा सांगते, आपले 1000च्या पुढे सबस्क्राईब गेल्या तुमच्या आशीर्वादामुळं. फक्त व्हिडिओ ना मोठे व्हिडिओला सपोर्ट करा, म्हणजे आपलं वॉच टाईम वाढतील. आणि चॅनेल कमेंट करून सांगा.
आणि माझं मासं कसं वाटलं ते नक्की सांगा.
Bye bye.
Bye bye.
दिदीने केलेत म्हणल्यावर चांगलंच आहे. बाय.